हाय गाईज, तुम्ही म्हणशाल काय घरात राडा असं किती आहे, असं नाती का आगाऊपणा अशा किती करतात.
अच्छा झंडा बन सकती
तर तुम्हाला दाखवते ना नातीवांचं कारस्थान. ही रोज निपटायची पाळी आहे बरं का, मला एक दिवसाची नाही. तर तुम्हाला दाखवते त्यांनी काय काय करते. तर मदत करतील तेव्हा करतील, पण एक एक दिवसाला असं चिडायचं करतात ना, माणसाला चिडून रडायला यावं असं करतात. बघा तुम्हाला दाखवते. घरातून सुरुवात करते. आता मी उठल्यापासून माझी आंघोळ झाली आणि आता हे काही कपडे पडल्या धुवायचे, तुम्हाला घरातून सुरुवात करते. आता पाणी बिणी भरलेलं होतं, संपले ते. आता इकडं गॅसपासून सुरू का चपाती केली, चहा केला आणि भरपूर चपात्या पण केल्यात खायला. खाल्ल्यात, सगळं खाऊन झालंय, पण राडा किती करून गेलाय त्यांनी ते तुम्हाला दाखवायचं होतं. ते पाण्याच्या बाटल्या मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण की थंड पाणी पिऊन आजारी पडायला लागलेत म्हणून आता मी सध्या पाणी फ्रीजमध्ये ठेवत नाही. तर हो काय त्यांचे कपडे आंघोळ केला शोध आणि त्यांनी त्यांचे कपडे शोधण्यासाठी दुसऱ्याला किती राबवतात, किती राडा करून ठेवला. हो का हे कपडे कटून टाकल्यात. आणि हो का हे बघितलं का, बघा हे कसं आहे, किती पसारा. लोक आलं तर काय म्हणतील. आता हे सगळं उचलावं लागतं बरं का मलाच, पण मी कामात होते म्हणून मी आज उचललं नाही. आता ती लहान आहे त्या का पोरी, सगळं मनानं करायसारखे आहे. तो काही साड्या बिड्या सगळं इसकटून कपडे शोधायला जाऊन बरं का, शाळेचे कपडे त्यांचे त्यांनाच माहीत नाही. ते दोन दोन ड्रेस दिल्यात ना शाळेत, एक निळा आणि एक र वेगळा रंगीत. तर ते शोधण्याच्या नादात आज कोणचा आहे उद्या कोणचा आहे म्हणण्याच्या नादात त्यांनी काढू काढू बघून हो का हे हे पॅन्टीच उडक शा शोध काय तर शोध असलं करून
पापा, मैं कभी प्रिंसेस नहीं लगूंगी।
तर त्यांनी हो काही कपडे वाळलेले. हे वरचा कारस्थान माझा आहे बरं का, कारण की ही कपडे वाळत नाही ना, तर बाहेर जागा नसल्यामुळं पाऊस येत राहतोय सतत, म्हणून मी ती बाहेर कपडे रात्रीच्याला घरी घेते. तर घरात ही हे माझं कारस्थान वरचं आहे, पण आता पावसामुळं मला पण काय करता येत नाही, इलाज नाही. तर हो काय असा पोरी माझ्या पार ही करून गेल्यात, मला टेन्शन टेन्शन देऊन गेले. सगळं इस्कपाट करायचं, नीटनेटकं ठेवायचं नाही कोणत्या वस्तू, कोणतं काय करायचं. असं माणसानं केल्यावर कसं करायचं. एक तर घरचं टेन्शन आणि इथलं ह्यांचं उठा ठेव थोडी नाही माझ्या मागं. भूक लागली तर या कुळहो झालं तर इथं कामाचं ही व्हायची पाळी आहे मला. घरचं टेन्शन कमी असल्यासारखं ह्यांची माझ्या मागं पाचवीला पुजल्याला झाले, माया टाकते त्या आता बोंबलं तर निघून जायचं दुसऱ्याला. एका नवीन कपडे आता ही बघा, नवीन कपडे हजार हजार रुपयाचा ड्रेस आणलेत हो का हे. तर कसं ठेवलं हो का हे बघा, असंच टाकून ठेवलं हे, त्याला नीट ठेवणं नाही काय नाही. हे कुणाचं काम आहे का? माझं सगळं आहे, तुम्ही तर सांगा मला, माझंच आहे का काम ते? तिनं तिथं टाकलंय तर बघा दुसरीनं कुठं टाकलं तुम्हाला दाखवते. हो का, हो का, दुसरीचे कपडे ठेवण्याची पद्धत बघा जरा, सांगा मला तर. मारा तोंडावरच मारून घ्यायला कोणी नाही माझ्या आता. हो का हे नवीन कपड्याची चव बघा, एकच दिवस घातला तरी अशी चव झाली त्याची. कपडे मस्त छान आहे ते, पण वज वापरायची. आता लगेच तोडलं बटन बिटन इथलं कुठलं तरी. हो का, हे असलं बटन, हो का, हे बटन आहेत ना तीन होते. हो का, इथलं तोडलं इथलं. हे असे आता काहीची कशाची वजन आहे काय नाही, पोरीला शिस्तच राहिली नाही, लय बेकार शिस्त लागली वळण माझं ऐकत नाही त्या. आणि मग आज एकदा धावला की मग रडत बोंबलत बसायचं, लय धावते तिला नाही सण होती, झपा झपा मारून मोकळं होते ती. पण मलाच अवघड वाटते बाबा पोरीची जात एवढं मारलेलं मला रडलेलं चांगलं वाटत नाही, म्हणून मी त्याला दापून ठेवते. तरी काही अशा करते तर आगाऊपणा. आता मारणं बी एक हिशोबानं चुकीचं आहे, मारून पोराला गोडीनं सांगावं, पण ऐकायचं मी गोडीनं सांगते म्हणतं ते फायदा उचलल्यात, अजिबात ऐकायचं नाव नाही. काय करू मी तर सांगा बरं तुम्ही. इतकं टेन्शन घेऊन मी दम लागलेला मला, हो बोलते नाही हे होते मला, असं दम लागल्यासारखं होते. आता तर मला एवढा राडा काढावा लागेल, घरात काय काम असते, परत नवरा म्हणणार तुला काय काम असते. तर आता ही राडा उचलायचा सगळा, झाडून झुडून काढायचं. आता स्वयंपाकाचं तर झालेलं आहे, आंघोळ्या पाण्या झालेल्या आहेत त्या, फक्त कपडे धुवायचे. ही राडा उचलायचा सगळा, भांडे झालेले आहेत घासून सगळे, आणि भांडे घासून झाले आहेत आता घर पुसून घ्यायचं, मग झालं बघा. मग दुसरं काही काम नाही, घरात दिवसभर आयतं बसून खायचं आहे. पण खायला एक भाकरीच्या तुकड्यासाठी कितीतरी राबावं लागते घरात हर चीजला. आता हे कुणाचं काम आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. बाय. कुणाचं काम आहे ते नक्की मला सांगा बरं का, आणि कमेंट करून मला नक्की कळवा काय आहे ते, कुणाचं काम आहे ते. Bye bye.